गोदावरी नदी प्रदूषित नसल्याचा दावा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं केलेला आहे. धक्कादायक बाब म्हणजे वर्षभरात रामकुंडावरील पाणी एकदाही प्रदूषित नसल्याचा दावा या अहवालात करण्यात आला. विशेष म्हणजे गोदावरी नदीपात्रामध्ये अनेक ठिकाणी गटार आणि नाल्यांचं पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे आता महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अहवालावर शंका उपस्थित केली जाते.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एम पी सी बीचे अधिकारी ए सी केबिनमध्ये बसून खोटे नाटे हे जे काही रिपोर्ट वगैरे बनवतात आणि शासनाची आणि येणाऱ्या भाविकांची जे फसवणूक करतात, तर त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाच्या फसवणुकीचा चारशे वीसचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ॲक्च्युली. आणि लॅब टेक्निशियन जो कोणी असेल आणि संबंधित अधिकारी असेल त्यांना ऑन the spot हे पर्यावरण मंत्र्यांनी लगेचच्या लगेच हे त्यांनी सस्पेंड केलं गेलं पाहिजे.
नाशिकच्या कुंभमेळ्यापूर्वी गोदावरीचं प्रदूषण कसं कमी करता येईल यावर प्रदूषण नियंत्रण मंडळानं उपाययोजना करण्याऐवजी त्यावर पांघरूण का घातलंय हा खरा सवाल आहे.